बर का भागवत सर?
बोला.
या कुस्तीला युवराज भाऊ आहे समजा पंच म्हणून, याचा निकाल तसा दोन्ही भुजा लागल्या पाहिजे तसा निकाल त्याला दिला. सांगली भागासारखं मैदान आपलं नाही, म्हणजे आसमान बघितलं कुस्ती झाली अशी होणार नाही.
कुस्ती चालू झाली. पंजे की पकड चालू झाली. तज्ञ पंच लाभलेले पैलवान युवराज भाऊ पठारे, वस्ताद पारणे. खूप चांगलं संकुल त्यांनी उभारलेलं आहे. 70 एक मुलं सराव करतायत पारनेरच्या तालमी. आजच्या मैदानात अनेक पैलवांनी पराक्रम केलेला आहे आणि इतरही मैदानाला पोरं पराक्रम करतात, पण आज बऱ्याच वर्षातून आमना सामना झालेला आहे वस्तादचा माझा. घोडेगाव जवळ मैदान झालं, तिथं अनिल ब्राह्मणेचीही कुस्ती होती आणि ऋषी लांडेची सुद्धा कुस्ती होती मागल्या 4 दिवसापूर्वी. खरोखर पैलवान चांगल्या कुस्त्या करायला लागलेली, पारनेरचं नाव करायला लागलेली ती पोरं. आणि धोबी, वा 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 वा, धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
अनिल ब्राह्मणे म्हणतात त्या पोराला.